राम राम मंडळी, आज मेथीची तिखट खस्ता करारा पुरी करणार आहे.
त्यासाठी मेथीची भाजी अशी बारीक चिरून घ्यायची. कुठल्या बी पालेभाज्या चिरायच्या आधी जरा धुवूनच घ्यायच्या आणि मगच चिरायच्या. मी आता चिरायच्या आधी जरा धुवून घेतली आणि मग चिरायला लागली.
म्हणजे काय भाजीपाल्या दर भडकलं होतं म्हणता, तीस पस्तीस रुपयाला मेथीची पेंडी आणि कोथमीर बी तशीच. आता जरा या चार दिवसात सगळा भाजीपाला स्वस्त झालाय. रात्री जरा बाजारात गेलतो, अहो पंधराला दोन पेंड्या मेथीच्या आणि पाच रुपयाला एक पेंडी कोथमिरीची, एवढा दर ढासळलाय बघा.
ह्या दिवसात भाज्या राहत नाही त्या व लगेच कुसते त्या. मग रात्री त्याने एक दोन पेंड्या घेऊन आलतं, मग रात्री जरा भाजी केली. मग सकाळी जरा भाजी म्हणली एक नेऊन जरा तिखट पुऱ्या तर करायच्या. अशी बारीक मेथी चिरून घ्यायची. आता भाजीला पाणी सुटायला जरा मीठ टाकायचं. तर मीठ टाकून सगळं एकत्र करायचं आणि जरा झाकून ठेवायचं. आता जरा पाट्यावर टमाटो वाटणार आहे, जरा बारीक चिरून घेतो की. असं टमाटो जरा बारीक चिरून घेतलं का नाही की मग पाट्यावर लवकर बारीक होतं या. आणि आल्याचे एक तुकडे जरा बारीक चिरून घ्यायचा. आता दोन दोन चमचे धन जिरं आणि बडीशेप पाट्या वाटाय घेतले. हे सगळे एकत्र करून हे पाट्या वाटून घ्यायचं. असं हे जरा वाळलंच वाटून घ्यायचं. एकदा पाटा वल्ला झाला का नाही मग हे वाळलं लवकर बारीक होत नाही. आता पुऱ्या करायला जरा पीठ मळून घेतो. आता मीठ लावून मेथी ठेवली होती, याला कसं पाणी सुटले बाबा काही. आता एक पाच सहा वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतले.
आता एक सपाट वाटी या तांदळाचं पीठ बी घालायचं. हे जे जरा तांदळाचं पीठ घालायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होते त्या. पीठ घालायचं नाही, नाहीतर पुऱ्या मग कडक व्हायला बघत्या. आता हे दोन चमचे ओवा घेतला या. आता हे बारीक चोळून आता ह्याच्यावर घालायचा आणि एक चार चमचे तीळ बी घालायचे आणि मीठ बी टाकायचं. एक दोन चमचे कसूर मेथी बी टाकायची, चमचे हळद बी टाकतो. बारीक केलेली कोथिंबीर बी ह्याच्यावर टाकायची. असाही सौदा यो पाट्यावर जरा बारीकच वाटून घ्यायचा. ह्याच्यात पाणी घालायचं नाही, आता हे सगळं मळून घ्यायचं. मगाशी मेथीला पाणी सुटलं होतं आणि ओल्या सौद्यातच मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर पाणी लागलं तर एक शिटोडा देऊन मळला तर पण चालतंय. आणि पीठ बी लय पातळ करायचं नाही, जरा घटच मळायचं. असं जरा जरा पाणी घालूनच मळून घ्यायचं. असं पीठ घट मळून घ्यायचं. आता या पिठाला जरा तेल लावून ठेवतो की, आता जरा झाकून ठेवतो आणि जरा चूल पेटवतो. आता आता कढई ठेवून जरा पुऱ्या लाटून घेतो. त्या बारीक गोळ्या करायच्या, अशा या गोळ्या करून घ्यायच्या काय आणि अशा पिठात खालवर करून मग लाटायच्या. अशा गोल पुऱ्या लाटून घ्यायच्या, लय पातळ बी करायच्या नाही त्या, लय जाड बी करायच्या नाही त्या, अशा मध्यमच लाटायच्या. बघा अशा. तुम्ही तेल लावून लाटला तर पण चालतंय. आता या पिठाच्या अशा सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता एवढ्या पुऱ्या लाटून झाल्या, आता संग संग जरा तळून घेतो.
पुऱ्या कशा तेला टमटमीत फुगायला आहेत बघा. हो काय तेलात कशा फुगायला अशा लालसर वसर भाजायच्या पुऱ्या. हो काय तेल बी चांगलं कडल्याशिवाय पुऱ्या फुगत नाही त्या. असा कलर आला का नाही की पुऱ्या मग काढून घ्यायच्या.
मेथीच्या खस्ता करारपुऱ्या कशा टम फुगल्यात बघा आणि खुसखुशीत बी झाल्यात बघा या. मटकीची मिसळ उसळ, दह्याची एक वाटी आणि ह्या पुऱ्या. अगं एकदम खुसखुशीत लुसलुशीत पुऱ्या झाल्यात बघ.
अव वय टमटमीत फुगल्या त्या, त्याने चांगले झाल्यात व.
हे चांगल्या म्हणजे एक नंबर चांगल्या झाल्या बघ. असं तुम्ही प्रवासाला नाहीतर लहान पोरासनी डब्याला करून दिला सा तरी बी चालतंय. तुझं बी तळायचं आवरलं असलं तर संग संग घे की ग तू बी.
अव अजून एक घाणा आहे तर तळतो की व, आणि मग खातो मी.
बरं आवर मग.
हा तुम्ही खावा. ठीक आहे, गरम गरम आहे घ्या.